म्हणजे तुम्ही भावनिक खूप पटकन होता. म्हणजे मला आठवतं दोन हजार एकोणीसला जेव्हा पवार साहेबांनी ईडीची नोटीस आली त्या दिवशी खूप आंदोलनं झाली. मग संध्याकाळी तुम्ही राजीनामा दिला, दोन दिवसांनी तुम्ही पत्रकार परिषद घेतली ती वाय बी चव्हाणला, मी स्वतः तिथे होतो, तेव्हाही तुम्हाला मी भावनिक होताना बघितलं, तेव्हाही तुमच्या डोळ्यात अ-, अ-, अशाच प्रकारे तुम्ही भावनिक झाला की जर माझ्यामुळे काकांना त्रास होत असेल तर मी का राहावं पदावरती, म्हणून तुम्ही राजीनामा दिला. आता परत आम्हालाही प्रश्न पडतो की मग आपल्या काकांना त्रास होतोय म्हणून डोळ्यात पाणी आणून राजीनामा देणारे ते अजितदादा, आणि आता पुन्हा त्यांच्यासमोरच राजकीयदृष्ट्या उभे राहिलेले अजित
हो, पण मग मी आज मी चौसष्ट वर्षाचा आहे, ते चौऱ्याऐंशी वर्षाचे आहेत.
हम्म.
आता आम्ही करत असताना त्यांनी आशीर्वाद द्यावे ना, त्यांनी पण कुठंतरी काहीतरी विचार करावा ना.
हम्म.
आज जगामध्ये सगळ्या फॅमिलीमध्ये बघितल्यानंतर तुम्ही तुमच्यामध्ये ते सोडायलाच तयार नाही तर आम्ही किती काळ थांबायचं?
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही पण किती काळ थांबायचं? आम्हाला पण आमचं पुढचं भवितव्य आहे. त्याच्यावर त्या आणि त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं की मी मार्गदर्शन करतो, चुकलं तर कान धरायला पाहिजे होता, तो त्यांचा अधिकार होता. परंतु प्रत्येक वेळेस जर मी म्हणेल तीच पूर्व दिशा असं कसं चालेल?
त्यांनी मागे घेतला होता निर्णय, राजीनामा दिला होता आणि तेव्हा त्यांनी सिस्टम,
दिला होता, तुम्हीच बघा, दिला पुन्हा मागे घेतला, कोण विचारणार आहे का दिला आणि कोण विचारणार आहे का मागे घेतला?
पण त्यांनी त्या सुप्रियांकडे सूत्र द्यायचं ठरलं होतं, तो तुम्हाला निर्णय पटला होता?
नाही, शेवटी काय ते सांगतील तसं सगळ्यांनी ऐकायचं ठरवलेलं होतं, परंतु काय कुठं खटकलं, काय माशी कुठे शिकली काय माहिती नाही, परंतु तो सगळा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.
हम्म. हम्म.
माझं म्हणणं आता तेच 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 काढत बसल्यापेक्षा देशाचा विकास कसा होईल, देश प्रगतीपथाकडे कसा जाईल, देशात असणारं जे सरकार तिसऱ्यांदा आता येणारे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यात maharashtra चा पण सर्वांगीण विकास कसा होईल, maharashtra ला फंड्स कसे मिळतील आणि लोकांचे प्रश्न कसे सोडवता येतील, योजना शेवटच्या माणसापर्यंत कशा देता येतील, हे आमच्या सगळ्यांच्या भूमिका आम्ही स्वीकारलेली.
हम्म.